काय राजूरचे बाजार ते म्हणा पुरा तिकडे येईल साहेब.
नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि आपण आहोत सध्या राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणच्या रविवारी भरणाऱ्या बैल बाजारामध्ये. आज 24 डिसेंबर 2023 आणि एक जबरदस्त देवणी जातीची गाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर अशी गावरान गाय आहे.
म्हणते ओरिजिनल देवणी.
अंगापिंडाने भरलेली आहे, ओरिजिनल देवणी आहे, गरीब गाय आहे, शांत आहे. आणि कशी आहे दुधाला, कशी शांत आहे? वा, एक नंबर. हा अगदी गरीब गाय आहे, ज्याला म्हणतात ना गरीब गाय. आणि हा आजच जनलेली आहे.
आजच जनली.
वा.
हा, आजच जनली, 4-4 लिटर दूध देते.
4-4 लिटर दूध देणारी आहे, गरीब आहे, आजच जनलेली आहे, दुधाची गॅरंटी आहे.
हा.
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
बर, गाय कोणाची आहे? आपलीच?
हा.
हो का?
हा.
का अजून एखादा मालक आहे कोणी?
नाही नाही.
नाही. काय सांगितले देणं घेणं?
देणं घेणं ते सांगू राहिलो 65,000 रुपये.
नाही ना, लय झालं ना.
65,000 रुपये घेणं घेणं होईल मागं पुढं.
बरं, तरी
55,000 देऊ साहेब.
65,000 रुपये त्यांनी किंमत सांगितली. 55,000त होऊ शकतंय, 50,000पर्यंत खाली येऊ शकतात. अगदीच काटेकोरपणे तडजोड केली तर माझ्या अंदाजाप्रमाणे 45,000पर्यंत गाय.
होणार 45.
हा, चला, 45च्या ऐवजी 46,000पर्यंत आपण फायनल फायनल एक मागणी करू शकतो. अशी एक जबरदस्त गाय आपल्याला या ठिकाणी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास निश्चितपणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.